ते इंडिया आघाडी महाविकास आघाडी मित्रमत्त या सगळ्यांचे प्रतिनिधी शाहू छत्रपती महाराज महाराष्ट्र काँग्रेसचे नेते रमेश यांनी झाला आमदार बाळासाहेब थोरात ज्यांचं भाषण आपण या ठिकाणी ऐकलं ते आम आदमी पार्टीचे नेते आणि पार्लमेंटचे आमचे सहकारी संजय सिंग संभाजीराजे छत्रपती मालोजीराजे छत्रपती जयंता पाटील व्यासपीठावरचे अन्य सगळे मान्यवर आणि आजारांच्या संख्येनं जवळलेले आहेत माझे कोल्हापूरकर बंधू वडील आजचा दिवस हा एक मेचा दिवस आहे महाराष्ट्र राज्य निर्मितीचा दिवस आहे महाराष्ट्रामध्ये काळ असा होता गुजरात आणि महाराष्ट्राचं द्विभाषिक राज्य हे अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये चालू होत मराठी माणूस मरी राज्य करणी आग्रह कराष्ट्री तरही आ इतिहास भर्त महिती न गांगांव घराघर हज़ार संख्न तरू बाहिर भरे ऐं मराठी लोकांचं हे राज्य झालं पाहिजे त्यासाठी फडलची किंवा त्याची भूमिका त्या लोकांनी केलेली होती याच्यामध्ये जे जिल्ह्या अतिशय अग्र खुलं होते त्याच्यामध्ये कोल्हापूरचा उल्लेख करावा लागेल लोकांना आठवत आहे माझे वागर असोत कारखानेस असोत ही मी झालं असो अनेकांची नावं घेताची या राज्यातील या दिव्यातील की त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आपल्या आयुष्याचा उमेदवारीचा काळ हा दिला आणि या कोल्हापूर सरांनी प्रयत्नाची फरा दशा करून यशवंतराव चव्हाणांच्या मागं शक्य उभी करून एक मे एकोणीसशे साठ या राज्याची निर्मिती झाली आणि म्हणून त्या निर्मितीचा हा दिवस आहे महाराष्ट्र झाला या दिवस स्मरण करण्याच्या आहे आणि मला आनंद आहे की त्या दिवशी आपण हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आज इथं देशाचे प्रधानमंत्री येऊन गेले अनेक ठिकाणी येऊन गेले हल्ली महाराष्ट्रामध्ये जाण्याशिवाय त्यांना दुसरं काही दिसत नाही चांगली गोष्ट या आम्ही तुमचं स्वागत करतो स्वागत करतो इतर आल्याच्या नंतर त्यांनी काही गोष्टी बोलून दाखवल्या देशाचे प्रधानमंत्री एखाद्या राज्यामध्ये जात असतील तर जनतेला संबोधित करतात आम्ही लोकांनी एका काळामध्ये हे फायदे जे जवाहरलाल नेहरू हे राज्यामध्ये जात असत नेहरू बाजारात आल्याच्या नंतर लोकांना या देशामध्ये उभारणी आम्ही कशी करणार आहोत या संबंधीचं मार्गदर्शन करायचं इंदिरा गांधी देशाच्या प्रधानमंत्री म्हणून अनेक वेळा राज्यामध्ये जायच्या आणि राज्यातल्या गरीब लोकांची गरिबी ही कशी घालवणार या यासंबंधीचे विचार कार्यक्रम मांडायचे आणि हे काम प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी केलं पण आजचे प्रधानमंत्री देशामध्ये हिंसा महाराष्ट्रामध्ये येतात त्यांना दोन लोकांची आठवण ही फक्त होते एक शेत उद्धव ठाकरे दुसरा शरद पवार यांना केल्याशिवाय त्यांना स्वस्त बसत नाही माझं त्यांना एवढंच सांगायचंय आधी बोलायचं वेळ नाही दहा वाजता काम कामकाज थांबावं लागेल आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो मोदी साहेब तुम्ही महाराष्ट्रात किती जाय आला महाराष्ट्रात टीकाची फरी किती जाई गेली आणि महाराष्ट्राच्या देशाच्या महत्वाच्या तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा महाराष्ट्र होय नाही पण ज्या दिवशी संधी मिळेल त्यावेळेला महाराष्ट्राचा हिस्सा हा तुम्हाला दाखवल्याचा राहणार नाही इतकी आम्हा लोकांची तयारी आहे एवढंच या ठिकाण सांगतो <laughs> आणि आपल्या सगळ्यांच्या उत्तीने उद्धव ठाकरे यांना बोलायची विनंती करतो यानंतर मी विनंती करतो शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब